Audio Jungle. Audio Jungle.
बांधकाम साहित्य नालावर व रस्त्यावर टाकले प्रकरणी मिरज येथील डॉक्टरांना पन्नास हजार दंड. रस्ते नागरिकांच्या रहदारीसाठी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. मान्सूनपूर्व तयारी अंतर्गत नाले गटारीमध्ये कोणी अडथळा निर्माण केला तर कारवाई होणार आहे. माननीय सत्यम गांधी आयुक्त भाप्रसे. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या आदेशानुसार उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या टीमने मिरज येथील नालावर व रस्त्यावर सी ऑब्लि अँड डी मटेरियल टाकले असल्याचे निदर्शन झाले. वरून डॉक्टर अनिल चंद्रपट्टण यांना रुपये पन्नास हजार इतक्या रकमेचा दंड आकारण्यात आला आहे. सदरचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी डॉक्टर ताटे यांनी दिली आहे. यावेळी माननीय उपायुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी श्री ताटे, स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे, अक्षय कोलप, नितीन कांबळे व मुकादम कर्मचारी उपस्थित होते. तिन्ही शहरातील रस्त्यावर विनापरवाना बांधकाम र- साहित्य रस्त्यावर उतरून रस्ता रहदारीस अडचण निर्माण झाली तर कारवाई केली जाणार आहे, असे यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगितले आहे. जनसंपर्क अधिकारी, सदरची बातमी.
हा, आज अ, चंद्रपट्टण हॉस्पिटलच्या समोर अ, सांगली मिरज रोडवर कॉन्ट्रॅक्टरनी सी अँड डी वेस्ट टाकून इथला नाल्यावर सुद्धा सी अँड डी बंद बंदिस्त केलं होतं. त्या सी अँड डी वेस्ट टाकल्याबद्दल पन्नास हजार रुपये दंड केलेला आहे आणि तो सगळा मुरुम वगैरे काढण्यासाठी आम्ही सूचना केलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे की सी अँड डी वेस्ट हे रस्त्यावर टाकणे दंडात्मक कारवाईस पात्र असते. त्यामुळे कुणीही सी अँड डी वेस्ट हे रस्त्यावर टाकू नये, अन्यथा महापालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाईल. बस.